वसईच्या श्रद्धा वालकर हिची ज्याप्रमाणे तुकडे तोडून हत्या करण्यात आली, त्याचाच प्रत्यय बंगळुरूमधील एकोणतीस वर्षीय महिला महालक्ष्मी हिच्या बाबतीतही आला. तिच्या प्रियकराने तिचे एकोणसाठ तुकडे करून तिची हत्या केली. हत्येनंतर त्याने ते तुकडे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवले. तिचे तुकडे तो काही दिवसांनी कुठेतरी फेकून देणार होता, परंतु त्याने पोलिसांच्या हाती लागण्यापूर्वीच आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने दोन गोष्टी केल्या. एक, त्याने आपल्या गुन्ह्याबद्दल तीन जिवंत पुरावे सोडले आणि दुसरं म्हणजे एक सुसाईड नोट सोडली. तीन जिवंत साक्षीदार आणि एक दोन पानांची सुसाईड नोट, ज्यावर संपूर्ण कथा आहे. हत्येच्या एकवीस दिवसांनी महालक्ष्मीचा मृत्यू झाल्याचे समोर आले होते. महालक्ष्मीच्या हत्येची संपूर्ण कथा, प्रकरण नेमके काय आहे जाणून घेण्यासाठी क्राईम डायरी तीनशे दोन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा. नमस्कार, स्वागत आहे क्राईम डायरी तीनशे दोनमध्ये. चला आता या व्हिडिओला सुरुवात करूया. एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बंगळुरू कळांची पहाट अत्यंत विचित्र होती. महालक्ष्मी नावाच्या महिलेच्या घरातून दुर्गंधी सुटू लागली होती. घर मालकाला माहिती मिळताच त्यांनी तात्काळ तिच्या आई आणि बहिणीला याबाबत माहिती दिली. महालक्ष्मीची आई तात्काळ महालक्ष्मीच्या लहान मुलीला घेऊन आणि बहिणीला घेऊन सोबत आली. घराचे कुलूप उघडले तर फ्रीजमध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत होती. त्यांनी फ्रीज उघडला असता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. फ्रीजमध्ये मृतदेहाचे तुकडे आढळले. ते तुकडे पूर्णपणे गोठलेले अवस्थेत होते. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक दाखल झाले. पोलिसांनी तपास केला तेव्हा समजले की हे हे तुकडे दुसऱ्या तिसऱ्या कोणाचे नसून महालक्ष्मीचे आहेत. तिच्या घरच्यांची विचारपूस केली तेव्हा कळले महालक्ष्मी विवाहित असून हेमंता दास हा तिचा पती आहे. तिला एक चार वर्षाची मुलगी आहे जी तिच्या पतीसोबत आहे, तर महालक्ष्मी त्यांच्यापासून वेगळी राहत होती. त्यामुळे पोलिसांना संशय आला तो हेमंता दासवर. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले, परंतु हाती काही लागत नव्हते. त्याने एक महत्त्वाची गोष्ट मात्र पोलिसांना सांगितली, ती होती महालक्ष्मीच्या मोबाईलमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये महालक्ष्मी आणि हेमंता वेगळे झाले होते. तेव्हा हेमंता याने महालक्ष्मीचा गुप्तपणे मोबाईल तपासला होता, ज्यावर त्याला तीन संशयास्पद नंबर आढळले. ती ज्या मॉलमध्ये काम करत होती त्या मॉलमधील हेअर ड्रेसरचा एक नंबर होता, दुसऱ्या मॉलचा मॅनेजरचा होता आणि एका कॉमन फ्रेंडचा, अशा तिघांचा हा नंबर होता. या तिघांना शोधण्यात पोलिसांना काही अडचण झाली नाही, कारण तिघेही त्यांच्या कामावर होते. हेअर ड्रेसर अशरफला पोलिसांनी उचलले, त्याच्या मॅनेजरला पण उचलले आणि त्याच्या मित्राला आणले.
मात्र हेमंत दासासारखेच ते खुनी नव्हते. या तिघांचाही या खुनात सहभागी नसल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांनी ज्या मोबाईलवरून हेमंत दासने पत्नीवर संशय व्यक्त केला होता त्याच मोबाईलच्या माध्यमातून खुन्याचा तपास करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी तिचा कॉल डेटा तपासला असता एका नंबरवरून खूप फ्रिक्वेंटली ती बोलत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी तो नंबर बघितला असता तेव्हा तो नंबर मुक्ती राय नावाच्या व्यक्तीचा होता. तो कोण आहे हे पोलिसांना कळाले होते. तोही त्याच ठिकाणी काम करत होता. लोकांकडे चौकशी केली असता असे कळाले की या दोघांमध्ये बरेच काही गुपित होते. एक सप्टेंबरपासून महालक्ष्मी तिच्या कामावरती आली नव्हती. मुक्ती देखील तेव्हापासून बेपत्ता होता. पोलिसांनी त्याचे कॉल रेकॉर्ड काढण्यास सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना कळाले की त्याने हत्येनंतर पहिला फोन केला तो स्मृतिरंजन नावाच्या व्यक्तीला. स्मृतिरंजन हा मुक्तिरंजन याचा लहान भाऊ. पोलिसांनी त्याला शोधून काढले. त्याची चौकशी केली असता स्मृतिरंजनने पहिल्यांदाच पोलिसांसमोर खुलासा केला की त्याचा भाऊ त्याच्याकडे आला होता. तो खूप अस्वस्थ होता आणि त्याने मला सांगितले की आपण महालक्ष्मीला मारले आहे, हे घर सोडा आणि निघून जा, नाहीतर पोलीस तुम्हालाही त्रास देतील. मुक्तिरंजनने हत्येचा गुन्हा भावासमोर कबूल केला होता, परंतु स्मृतिरंजन याने याबाबतची माहिती तेव्हाच पोलिसांना दिली नव्हती. त्यामुळे पोलिसांनी त्याला अटक केली. आता हत्या कोणी केली हे पोलिसांनी स्पष्ट झाले होते. स्मृतीला अटक केल्यानंतर त्याच्या कुटुंबातील इतर लोकांची चौकशी पोलिसांनी सुरू केली. त्यांना आणखी एक माहिती समजली. मुक्तीच्या कुटुंबात सत्यरंजन आणि स्मृतिरंजन असे भाऊ आहेत. सत्यरंजन हा बहरामपूरमध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. ते दोघेही एक वर्षापासून दोघेही भाऊ एक वर्षापासून बंगळुरूला आले होते. तेथील एका वसतिगृहात राहत होते. त्याचा शिक्षणाचा खर्च मुक्ती उचलत होता. हत्येपूर्वी मुक्ती हा त्या वसतिगृहामध्ये काही दिवस राहिला होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. त्याच्या भावाने त्याला विचारले होते, तू चिंतेत का आहेस? त्यावेळी त्याने उत्तर दिले, मी क्राईम करणार आहे. सत्यरंजनला देखील तो खून करणार असल्याची माहिती होती. याचा पोलिसांना उलगडा झाला. दुसरीकडे श्रद्धा वालकरची जशी हत्या झाली तशीच हत्या महालक्ष्मीची झाल्याचे वृत्त वाऱ्यासारखे पसरले. पोलीस आपल्या शोधात असल्याचे मुक्तीला कळाल्यानंतर तो त्याच्या गावी ओरिसा येथे निघून गेला. त्याची आई त्याला जेवण वाढते, पण तो जेवत नाही. त्याच्या चेहऱ्यावरील चिंता पाहून आई काळजीत पडते. तिला समजते की काहीतरी झाले आहे आणि तिने मुक्तीला विचारले, काय झाले? तो सांगतो, मी जिच्यासोबत राहत होतो ती महालक्ष्मी मला खूप त्रास देत होती. तिने माझ्याकडून लाखो रुपये उकळले आहेत. तिने माझी एक सोन्याची चेन देखील घेतली आहे. तिने एकदा मला अपहरणाच्या प्रयत्नात अडकवण्याचा प्रयत्न केला. काही जणांकडून मला मारहाण केली आणि ती माझ्यावर लग्नासाठी दबाव आणत होती. तसेच त्याने गुन्ह्याची कबुली देखील आईसमोर केली. त्यावेळी त्याची आई म्हणाली, बाळा काळजी करू नकोस, झोपायला जा.
पण त्याच्या आईवडिलांना पोलिसांचा त्रास होऊ नये असे त्याला वाटत होते, कारण त्याला हे माहीत होते की कधी ना कधी पोलीस आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. तो रात्रीच्या अंधारात घर सोडतो. अंधारात वडिलांची मोटरसायकल घेतो. घरापासून एक किलोमीटर दूर असलेल्या एका स्मशानभूमीत जातो आणि एक झाडाला गळफास लावून घेतो. परंतु आत्महत्येपूर्वी त्याने एक चिठ्ठी लिहिली होती. पोलिसांना त्याच्या आत्महत्येचे वृत्त कळताच पोलीस घटनास्थळी जातात. तेव्हा तिथे जवळच त्याची मोटरसायकल, लॅपटॉप, मोबाईल आणि कपडे भरलेले बॅग दिसते आणि एक डायरीमध्ये सोडलेली चिठ्ठी दिसते. त्या डायरीत त्याने लिहिलेले दोन पाने एक प्रकारे त्याने हत्येचा गुन्हा केल्याचे कबूल झाले होते आणि त्याने तुटक फुटक इंग्र इंग्रजीमध्ये लिहिले होते. त्याने काय लिहिले होते हे मी तुम्हाला आता सांगत आहे. महालक्ष्मीने मला तिच्या घरी नेले आणि मी रागाच्या भरात तिला चापट मारली. तिने मला मारण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासन चांगले नाही. हत्येच्या एक दिवस आधी पोलिसांनी मला सोडण्यासाठी माझ्या खिशातील आठशे पन्नास रुपये देखील घेतले. त्या दिवशी मला खूप वेदना झाल्या. मी महालक्ष्मीचा रागाच्या भरात गळा आवळून तिला ठार केले. त्यानंतर मी तिचे तुकडे केले. विचार केला की मी हे तुकडे पॅक करून फेकून देईल. मी खूप रडलो. मी तिच्यावर खूप प्रेम केले होते. मी सर्व काही तिच्यासाठी केले. मला माहीत नाही मी असे का केले. मला आता स्वतः आत्महत्या करावीशी वाटत आहे. हुकुम भाऊ, मला माफ करा. हुकुम हा महालक्ष्मीचा भाऊ आहे. तो त्याचा नेहमी आदर करत असे. पाहूया हत्येच्या रात्री काय झाले. या प्रकरणात आरोपी आणि पीडित दोघेही मृत झाले आहेत, परंतु या घटनेचा उलगडा केला तो मुक्ती यानेच. या प्रकरणात मुक्ती याच्या कुटुंबाने आरोप केला की मुक्ती मॉलमध्ये काम करत होता, त्यावेळी महालक्ष्मीची त्याची ओळख झाली होती. दोघेही प्रेमात पडले आणि हळूहळू आम्हाला कळले की महालक्ष्मीचे यापूर्वीच लग्न झाले होते. ती तिच्या पतीकडे राहत नसे. मुक्ती आणि महालक्ष्मी दोघेही सुट्टीच्या दिवशी हिंडत असे. दोघेही मित्र बनले होते. महा परंतु महालक्ष्मी अनेकांशी मोबाईलवर बोलत असायची. महालक्ष्मीच्या आयुष्यात आणखी कोणीतरी व्यक्ती असावा असा संशय हेमंतप्रमाणे मुक्तीलाही होता. मुक्तीने त्याच्या कुटुंबाला दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यातून सुटल्यानंतर त्या दिवशी दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. महालक्ष्मीसोबत आता मुक्ती लग्न करणार नव्हता. त्यामुळे या भांडणाच्या वेळी अचानक राग अनावर झाला आणि मुक्तीने तिच्या डोक्यात काहीतरी जड वस्तू मारली. शेवटी महालक्ष्मीचा मृत्यू झाला. आता त्याच घरात, त्याच खोलीत, त्याच मृतदेहासह मुक्ती बसला होता. आता तो रात्रभर विचार करत होता की काय करायचं. मग त्याच्या मनात विचार आला की मुक्तीचा मृतदेह पंख्याला का लटकवू नये? लोकांना वाटेल की तिने आत्महत्या केली आहे. पण काय झाले, महालक्ष्मीला वर उचलण्यासाठी मुक्तीकडे ताकद उरली नव्हती. महालक्ष्मीचे वजन जास्त होते, त्यामुळे त्याचा प्रयोग फसला. ती रात्र तो महालक्ष्मीच्याच घरी घालवतो. पोलिसांच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दोन सप्टेंबर रोजी बंगळुरू पोलिसांनी आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावले असते तर महालक्ष्मीचा प्राण वाचू शकला असता. मुक्तीच्या चिठ्ठीत लिहिले आहे की अशोकनगर पोलिसांनी मला खुनाच्या एक दिवस आधी सोडले. त्या दिवशी मी खूप दुखावलो होतो. आता दोन्ही भावांनी ही घटना काय आहे हे सांगितले आहे. मुक्ती आणि महालक्ष्मीमध्ये खूप वाद होत असे. त्या दिवशी वादातून पोलीस त्याला ताब्यात घेतात. नंतर त्याला सोडण्यासाठी त्याच्याकडून आठशे रुपये उकळतात. पोलीस ठाण्यातून बाहेर पडल्यानंतर त्याने महालक्ष्मीला पुन्हा फोन केला. घरी येतो असे सांगितले. तिनेही होकार दिला, पण दुसऱ्या तारखेला मुक्ती महालक्ष्मीच्या घरी पोहोचतो. तिथे गेल्यावर दोघांमध्ये भांडण सुरू होतात. महालक्ष्मी लग्नासाठी सतत दबाव आणत होती, पण आता मुक्तीचा इरादा बदलला होता. त्याला लग्न नको होतं. भांडणाच्या वेळी मुक्तीला अचानक राग आला आणि त्याने तिच्या डोक्यात जड वस्तू पाडून तिला खाली पाडले. त्यानंतर तो तिचा गळा दाबत राहिला. शेवटी महालक्ष्मीचा मृत्यू झाला. रागाच्या भरात त्याने काय केलं हे त्याला आता समजलं होतं. तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता तो परिसरातील एका दुकानात गेला. तिथे त्याने धारदार शस्त्र विकत घेतले आणि त्यानंतर तो दुकानाच्या बाहेर पडला. हे सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. तो घरी साडे अकरा वाजताच्या सुमारास आला आणि तेव्हापासून तो संध्याकाळपर्यंत फक्त आणि फक्त मृतदेहाचे तुकडे करत बसला होता. त्याने त्याच्या भावांना दिलेल्या माहितीनुसार तो सुमारे दोन महिने ते तुकडे फ्रीजमध्ये ठेवणार होता. त्याला वाटले होते की फ्रीज ऑन ठेवले तर दुर्गंधी येणार नाही. प्रकरण थंडावल्यानंतर हळूहळू मी सर्व तुकडे फेकून देईल. त्यानंतर त्याने महालक्ष्मीच्या घराला बाहेरून टाळा लावला. त्यानंतर तो तेथून निघून गेला. परंतु दुर्गंधीमुळे महालक्ष्मीच्या हत्येनंतरच्या एकवीस दिवसानंतर या प्रकरणाचा पर्दाफाश झाला. दुर्दैवाने मुक्तीच्या अटकेपूर्वीच त्याने आत्महत्या केली. परंतु या प्रकरणाने अनेक प्रश्न समोर येत आहेत. विवाहबाह्य संबंधांचा अंत नेमका कसा होतो यावरून तुम्ही हे प्रकरण ओळखलं असालच. आपण कोणावर प्रेम करत आहोत याची माहिती घ्या आणि मगच प्रेम करा, अन्यथा तुमचा शेवट महालक्ष्मी किंवा श्रद्धासारखाच होऊ शकतो. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास किंवा काही माहितीत भर पडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.